Audio Jungle.
गली गली में शोर है, चोर है, वोट चोर, गद्दी छोड़, मोदी सरकार चोर है.
वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर. राहुल गांधी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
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 वोट चोर, वोट चोर,
ए भाऊ, बाजूले.
वोट चोर, वोट चोर.
निवडणूक
आयोगाचं करायचं काय? निवडणूक आयोगाचं करायचं काय? निवडणूक आयोगाचं करायचं काय? निवडणूक आयोगाचं करायचं काय? वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर. देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? अरे गली गली में शोर है, देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
अरे देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
राहुल गांधी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
अरे नरेंद्र मोदीचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
निवडणूक आयोग होश में हो, अरे होश में तुमको आना होगा,
होश में आओ, होश में आओ. आना होगा, आना होगा.
वरना जूता खाना होगा.
खाना होगा, खाना होगा.
राहुल गांधी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
अरे देश का
गदी छोड.
अरे मशालीमध्ये तेल टाका की.
मिनिटामध्येच कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि कार्यक्रम सुद्धा संपन्न होईल.
जेव्हापासून नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे परत एकदा देशाच्या सत्तेवरती आरूढ झाले आणि त्या त्यांनी या देशाची स्वायत्त संस्था असलेलं निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग आणि न्यायसंस्थेवरती सरकारी नियंत्रण ठेवलं आणि त्या दोन्ही संस्थांची स्वायत्तता जी आहे या दोन्ही नेत्यांनी मारून टाकलेली आहे.
आणि आपण सर्व फक्त पाचच मिनिटात सर्वांनी बाहेर ते या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब यांनी अतिशय हिरिरीने दिल्लीमध्ये राहुलजी गांधी सोबत, प्रियंका गांधी सोबत सक्रिय भाग घेऊन हे नांदेड जिल्ह्याचं नावलौकिकपणा मिळवलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं कार्य सोनियाजी गांधी सोबत, राहुलजी गांधी सोबत यांनी मत चोर गद्दी छोड या शीर्षकाखाली मोठं आंदोलन त्या ठिकाणी लोकसभेमध्ये उभं केलं.
लोकशाहीला हा सर्वात मोठा धोका आहे. आता माननीय राहुलजी गांधी, काँग्रेस पक्षाचे नेते, यांनी ज्या पद्धतीनं देशातील मतदार याद्यातील गोंधळ पुढे आणलेला आहे तो गोंधळ लक्षात घेता निवडणूक आयोगाची ती कागदपत्र आहेत.
नांदेड जिल्ह्यातून मागील अनेक वर्षापासून आपण पाहिलेले आहे की अनेक खासदार इथून गेले, वीस पंचवीस खासदार इथून गेले.
निवडणूक आयोगाचे अधिकारी एका घरावरती ज्या वेळेला एकशे दहा साठ चाळीसच्या वर मतदार नोंदवतात त्यावेळेला निवडणूक यंत्रणा काय करत असते?
आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब सोडले तर लोकसभेमध्ये कोणीही नांदेड जिल्ह्याची भूमिका तिथं मांडू शकली नाही किंवा नांदेड जिल्ह्यामधून जे काही तिथं दिल्लीला आंदोलन मोर्चे व्हायचे त्या ठिकाणी कोणी असं हिरिरीने भाग घेतला नाही.
तुम्ही एक तर डबल दुसऱ्यांदा मतदान केलं तर त्याच्यावरती गुन्हे दाखल करता.
परंतु आदरणीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब हे अतिशय अभ्यासू आणि होतकरू खासदार आहेत.
मग एकाच घरावर दहा बाय दहाच्या खोलीमध्ये एकशे चाळीस मतदारसंघ जर मतदार जर नोंदवले गेले असतील तर त्यांच्यावरती केंद्रीय निवडणूक आयोग काय कारवाई करणार आहे?
यांनी अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीनं आपले नेते, विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय प्रियंका गांधी यांच्यासोबत आपण पाहिलं फोटो, किती फोटो त्यांच्या व्हायरल झाले, पुरं महाराष्ट्रात नाही तर पुरं भारतामध्ये त्यांचे फोटो व्हायरल झाले.
आणि या अशाच प्रकारे मतदार बोगस मतदार याद्या तयार केल्या गेल्या आणि या देशाची पूर्णपणे निवडणूक यंत्रणा जी आहे ती यंत्रणा मोदी आणि अमित शहा यांनी चोरून नेलेली आहे, ती आपल्या घरी बस्तीला ठेवलेली आहे.
त्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खासदार साहेबांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. अतिशय उत्कृष्ट कार्य त्यांनी चांगलं केलेलं आहे. या ठिकाणी प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय भिंगे सर, आदरणीय गायकवाडजी, आदरणीय गोरजकर, आदरणीय मसूद खान साहेब, शमीम अब्दुल्लाजी आणि जिल्हाध्यक्ष मोहन पाटील बेटमोगरेकरजी, राजेश पावडेजी, सत्तार भाई, महिला काँग्रेसचे अध्यक्ष सेवालाल, सर्व पक्षाचे पदाधिकारी.
याच्या विरोधामध्ये देशामध्ये जनतेमध्ये प्रचंड मोठा आता असंतोष आपल्याला दिसून येतो आहे. आणि आज संपूर्ण जनता ही लोकशाहीचा रक्षक, भारतीय प्रजासत्ताकचा तारणहार म्हणून माननीय राहुलजी गांधी यांच्याकडे मोठ्या अपेक्षेने पाहत आहे.
मी आपल्यामध्ये जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. मी डायरेक्ट आता खासदार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व कार्यक्रमाचा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचा समारोप करावा.
या देशामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं राजकारण अशाच पद्धतीनं जर चाललं तर ते राजकारण या देशाच्या लोकशाहीला मारक आहे आणि बहुपक्षीय पद्धतीच्या निवडणूक पद्धतीला सुद्धा त्यांचं राजकारण मारक आहे.
आदरणीय खासदार रवींद्र चव्हाण साहेब. आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशाने आपण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये कॅन्डल मार्च मोर्चा काँग्रेस पक्षाच्या वतीने काढण्यात आला
त्यांना यापुढे अशा प्रकारे निवडणूक आयोगाला आपल्या हातात ठेवून या देशामध्ये एक पक्षीय राजवट जी आहे ती राजवट या ठिकाणी त्यांना प्रस्थापित करायची आहे.
आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये त्यामध्ये सहभाग.
ज्या पद्धतीने रशियाचा राष्ट्राध्यक्ष पुतीन हा वीस वर्ष निवडणूक घेणार नाही, त्याच पद्धतीने मोदी आणि अमित शहा यांच्या राजकारणाची वाटचाल चालू आहे.
आपले नेते माननीय राहुलजी गांधी मागच्या चार महिन्यापासून प्रत्येक गोष्टीवर बारीक अभ्यास करत आहेत आणि मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीच त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये जे मतदान झालंय त्याच्यामध्ये निश्चितच बऱ्याच मोठ्या प्रमाणात गडबड
आणि म्हणून राहुलजी गांधी यांनी हा जो काही जनतेला संदेश दिलेला आहे. एक लोकशाही वाचवण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. मोदी आणि शहा हे लोकशाहीचे भक्षक आहेत हे आता लपून राहिलेलं नाही आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये हा जन उठाव आहे आणि हा जन उठाव त्यांची सत्ता निश्चितपणे उलथून टाकेल अशा प्रकारचा आत्मविश्वास आजच्या या कॅन्डल मार्चच्या निमित्ताने आम्हाला दिसून आलेला आहे.
काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेडमधील जिल्ह्यातील सर्व सेलचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कॅन्डल मार्च या ठिकाणी काढलेली आहे. देशामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या आपण जर बघितलं तर मतचोरीचा जो प्रकार आहे, माननीय आमचे नेते राहुलजी गांधी यांनी मोठ्या प्रमाणात उघडकीस आणलेला आहे. त्याचे पुरावे निवडणूक आयोगालाही त्यांनी सादर केलेले आहेत. निवडणूक आयोगाकडून कडून त्यांना उत्तर पाहिजे किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात मतांची चोरी होत असताना निवडणूक आयोग काय करते आणि जो एस आय आर आहे, यादीचं पुनरीक्षण होत आहे, त्याच्यावरही राहुल गांधी यांनी आक्षेप नोंदवला. निवडणूक आयोगाला उत्तर मागत आहेत, पण आज निवडणूक आयोग कोणतंच उत्तर द्यायला तयार नाही. आज आपण बघतो निवडणूक आयोगाला मागलेलं उत्तर भाजपचे नेते मंडळी देताना दिसत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वेगवेगळे वक्तव्य करत आहेत राहुलजी गांधीबद्दल, पण मला विश्वास आहे की राहुल गांधींनी जे लोकशाहीच्या मार्गाने हे वोट चोरीचं जे आंदोलन आहे, पूर्ण देशव्यापी आंदोलन उभारलेलं आहे, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाला व्यापक स्वरूप या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि टी व्ही चॅनलच्या माध्यमातूनही बरेच टी व्ही मीडियावाले त्यांनी जे आरोप केले होते त्या ठिकाणी गेलेले आहेत. एका एका घरात ऐंशी वोटर आहेत, कुठं दोन हजार वोटर आहेत, तिथं जर प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता ते फेक वोटर त्या ठिकाणी आढळून आलेले. तर आज आपण बघू शकता मीडियाच्या माध्यमातून जे मृत वोटर म्हणून ज्यांना घोषित केलं होतं त्यांच्यासोबत त्यांनी चहा पिलेली आहे. मग हा प्रकार एक म्हणजे वोट चोरीचा प्रकार आहे आणि निश्चितच सामान्य माणसाच्या मनात आज शंका उपस्थित होत आहे की हे जे सत्ताधारी सरकार आहे, केंद्राचा असो की राज्याचा असो, हे मतांच्या चोरीमधून या ठिकाणी बनलेलं सरकार तर नाही. याचं उत्तर इलेक्शन कमिशननं द्यावं, हाच या मागचा हेतू आहे. आणि आज कॅन्डल मार्चच्या निमित्तानं आम्ही लोकशाही मार्गानं इलेक्शन कमिशनला उत्तर मागत आहोत. आणि का या काही दिवसामध्ये राज्य असेल का देशव्यापी आंदोलन, हे व्यापक आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने उभारलं जा जाईल, एवढं या निमित्तानं आपल्याला सांगतो.
एक मिनट सर, ये ये
हिंदी में. सर, आज कॅन्डल मार्च निघालेला आहे आणि नांदेड सगळं हादरलेलं आहे आज. काय सांगाल या निमित्तानं आपण आज?
काल प्रदेश कार्यालयातून म्हणजे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब <clears throat> यांच्या आदेशानुसार काल आम्हाला आपले नेते राहुलजी गांधी यांना जे दोन दिवसाखाली अटकही झाली होती, त्यांची जी पत्रकार परिषद आहे या संदर्भामध्ये जे भारतभर बी जे पीच्या विरोधामध्ये जी लाट पस पसरलेली आहे त्या संदर्भामध्ये बी जे पी सरकार हादरलेलं आहे आणि राहुल गांधींना कोणत्या ना कोणत्या तरी मार्गातून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये टार्गेट करून त्यांना आमच्या नेत्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगानं आज आज आम्ही नांदेडमध्ये कॅन्डल मार्च हा मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाला खूप जनतेचा, महिलांचा, सगळ्यांचा पाठिंबा मिळाला. आणि येणाऱ्या काळामध्ये हे भाजप सरकार, हे चोर सरकार, म मत चोरीचं सरकार, या म सरकारनं चोरी कशी केलेली, मताची चोरी कशी केलेली आहे हे राहुल गांधी यांनी पटवून दिलेलं आहे आणि त्याचं उत्तर निवडणूक आयोगाकडे नाही. आणि त्या अनुषंगानं या भारत सरकार, भारतमधले सगळे लोक पाहत आहेत की हे सरकार किती चोर आणि बदमाश सरकार आहे. त्यामुळे या सरकारला पदावर राहायचा आणि सरकार चालवण्याचा अधिकार नाही. ते महाराष्ट्र शासन असो की दिल्लीचं सरकार असो.
रॅलीच्या निमित्तानं जनतेला काय आवाहन करणार आहात?
येणाऱ्या काळामध्ये एकच सांगू इच्छितो आम्ही की इमानदारीचे काँग्रेस ही इमानदारीचा पक्ष आहे. आज जवळपास राजीव गांधी असोत, इंदिरा गांधी असोत, यांचं सगळं बलिदान आहे. हा पक्ष जे म्हणजे भारतातील जनतेसह सगळं बहुजनांना, गोरगरीब जनतेला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. आणि भाजप जे आहे ते संविधानाला हात घालत आहे आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी काँग्रेस रात्रंदिवस झटत आहे. आणि माझे भारतातील जनतेला आणि सगळ्यांना, नांदेडमधील जनतेला आमचा एकच सांगणं आहे की आपल्याला संविधान वाचवायचं आहे आणि भाजपला हटवायचं आहे, हेच आमचा नारा आहे.
वा.
खड़गे साहब तुम आगे बढ़ो, खड़गे साहब तुम आगे बढ़ो. वोट चोर, वोट चोर.